नमस्कार चिखलदरा तालुक्यातील सिमोरी गावामध्ये बावीस दिवसाच्या बाळाच्या पोटावर पासष्ट वेळा चक्के दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे प्रकाराला तेथील डम्मा असे म्हणतात अनिष्ट अघोरी प्रथा विरोधात मागील पाच वर्ष आधी आम्ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीने शंभर गावामध्ये आरोग्यविषयक अंधश्रद्धा निर्मूलन कार्यक्रम राबवला होता प्रकारचे कार्यक्रम राबवण्याची गरज आहे हे आम्ही शासनाला वेळोवेळी पत्राद्वारे कळवले आहे पंधरा दिवसातील दोन तारखेला दोन फेब्रुवारीला जिल्हाधिकारी जे जादू जिल्ह्याचे पी एम सी जे जादूटोना विरोधी कायदा समिती आहे त्या समितीचे जिल्ह्याचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी आहेत सचिव सहाय्यक आयुक्त आहेत यांना दोन फेब्रुवारीला आम्ही असे प्रकारचा कार्यक्रम मेळघाटामध्ये राबवण्याची गरज आहे असे पत्र दिलेले आहे परंतु शासनाचे उदासीन धोरण आम्हाला यामध्ये दिसते अशा प्रकारांना आळा घालण्यामागे शासनाची शासनाला आम्ही सदैव तत्पर आहे साथ देण्यासाठी मदत करण्यासाठी धन्यवाद काबे हो गई थी बच्चे को क्या तकलीफ थी इसके वजह से उसका डंबा दिया गया बच्चे का दिलवारी नाक आ... आ... आचल पुरोवा तीन तारीख को पाँच तारीख को रेफर हुआ उसका उसका बाद में गांव जाने के बाद में उसका पेट फूलने लग गया स्वास्थ्य में दिक्कत जा रहे है उसका बाद में फिर क्या आपने? मेरे को कुछ नहीं मालूम उसका किसने क्या किया तो पेट पे चटके किसने दिया? वो नहीं मालूम ना मेरे को अच्छा। आपको तो आप तो मालूम नहीं, नहीं मालूम उस दिन देशवा कार्यक्रम कर चालू था मेरे घर में अच्छा। मैं इधर उधर बाहर घूम रहा था कोई भूमका आया था घर पे वो नहीं मालूम नहीं मेरे को भूमका नहीं दिया है क्या आपके कोई रिश्तेदारों ने दिया है कि, कि वह पेट फूल गया तो करके देना पड़ता है क्या प्रकार नहीं हुआ फिर कब मालूम किया चक्के दिया, दिया सोमवार को ये सोमवार को हाँ कल नहीं अभी उसके बाद में ना डायरेक्ट लेके आया किसने दम दिया करके माल मी नाही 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 माल अभि तब्येत कशी आहे बच्छे अभी ठीक आहे क्या नाम आपण राजू ठीक आहे भीकर काय झालं तो बाळ कालच आपल्याकडे आला आहे एकवीस दिवसांचा बाळ आहे तो त्या बाळाला श्वास घ्यायला त्रास येत होता पहिले तो, तो बाळ अचलपूरला गेला तो एस डी एच अचलपूरला तिथून तो बाळ आपल्याकडे पाठवण्यात आला ठीक आहे प्रकृती गंभीर असल्यामुळे बाळाला सध्या श्वास घ्यायला जास्त त्रास होतो आहे आपण जे जेवढं पण तपासणी वगैरे केली आहे बाळाची आपल्याला त्याच्यातून वाटत आहे बाळाला काही हृदयाचा त्रास आहे म्हणजे हृदय व्यवस्थित बनलेला नाही आहे ओके त्याप्रमाणे आपण नाही का बाळाची आता टू ईकोचा एक रिपोर्ट करूया त्याप्रमाणे बाळाला जे त्रास असेल त्याच्यासाठी आपण नाही का उपचार सुरू करूया आपल्याकडे पण आपल्याकडे कसं आहे काही सुविधा अवेलेबल नाही आहेत आपल्याकडे कार्डियक सर्जन्स आपल्याकडे अवेलेबल नाही आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला हायर सेंटरवर रेफर करावं लागेल जर गरज पडली तर पण सध्या आपण पहिले टू ईको करूया त्याच्यानंतर त्या रिपोर्टप्रमाणे आपण सगळ्यांचा उपचार करून घेत चटके दिले फे, नाही ते कसं आहे ते चटके दिले आहेत ते त्यांना वाटलं की त्याच्यामुळे नाही का बाळाची जी, जी कंडिशन आहे ते व्यवस्थित होईल पण बाळाला जे त्रास होतो आहे तो हृदयाचा त्रास आहे हृदयाचा त्रास असल्यामुळे बाळाला नाही का सर्जरीची पण नाही का ट्रीटमेंट लागू शकते ते आपल्याकडे सध्या अवेलेबल नाही सुविधा आपले अवेलेबल नाही आहेत तर तस जर तसं काही गरज पडली तर आपण हायर सेंटरला त्याला कळत जास्त त्याचा काही त्रास होत नाही आहे त्याला ठीक आहे ते तर फक्त का थोडंसं कसं आहे बन म्हणू शकतात किंवा चटके म्हणू शकतात सुपरफिशल आहेत ते ठीक आहे त्याला बाळाला काही त्रास होणार नाही ते काही दिवसात हिल पण होऊन जाईल पण बाळाला जे मेन त्रास होत आहे जे श्वास घ्यायला त्रास होत आहे ते प्रॉब्लेम आहे त्याला हृदयाचा त्रास आहे बाळाला श्वासाचा त्रास होत आहे म्हणून त्याच्या आईवडिलांनी किंवा नातेवाईकांनी चटके दिल्या असं तुम्हाला वाटते का हो त्यांना असं वाटलं की नाही का बाळाला जे श्वास घ्यायचा त्रास होतो आहे त्यांना वाटलं की नाही का जे चटके दिले तर त्याच्यामुळे नाही का बाळाचा जे श्वास घेला त्रास होतोय ते बरं होऊन जाईल पण तसं नाही आहे आहेत बरेचसे आहेत पोटावर आहेत फक्त बाकी चांगली गोष्ट ही आहे की बाकी अजून कुठल्या ठिकाणी त्यांनी दिलेलं नाही आहेत आणि त्याच्यामुळे बाळाला काही त्रास होत नाही सध्यापर्यंत आपण सध्या आज टुडिको त्याचं करणार आहोत थोड्या वेळा टुडियको होऊन जाईल तो रिपोर्ट आल्याबरोबरच आपण का त्याला म्हणजे जसं टुडिकोचा रिपोर्ट येईल आपल्याकडे उपचार सुरूच आहे त्याचं आणि त्याप्रमाणे आपण त्याला हायर सेटर नागपूरला रेफर करूया बाळाला आताही श्वास घ्यायला त्रास होतो आहे ठीक आहे कारण कसं आहे बाळाला आहे हृदयाचा धोका ठीक आहे प्रॉब्लेम आहे ते ट्रीटमेंट केल्याशिवाय त्याला जे श्वास गेला त्रास होतो तो कमी होणार नाही पण तरीही त्याला आपण एका मोठ्या मशीनवर आपण ठेवलेलं आहे बाळ श्वास घेतो आहे बाळाची प्रकृती सध्या ठीक आहे पहिल्यापेक्षा पण बाळाला मे बी पुढच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला रेफर करावं लागेल आपलं नाव डॉक्टर अभिलाश डॉक्टर अभिलाष चव्हाण